नक्कीच 79,000 करोड रुपीज जेव्हा आपल्याला दिले आहेत, आता हा जो पूर्ण हे फंड्स आहेत ते आपण कुठे लावले पाहिजे? तर आपले एअरक्राफ्ट झाले, आपल्या एव्हिऑनिक्स झाल्या, आर्टिलरी झाली, मिसाईल झाल्या, ह्या गोष्टींमध्ये जेव्हा आपण ते पैसे लावणार तर काय होणार? जो आपला सैनिक आहे, मे बी कुठल्याही आर्मी, नेव्ही, एअरफोर्स, जो आपला प्रॉपर फ्रंटवर जो लास्ट मॅन आहे त्याला तुम्ही एकदम सक्षम बनवताय, त्याला तुम्ही सगळ्यात अडव्हान्स वेपन सिस्टम देता आहे, त्याने त्याचा कॉन्फिडन्स खूप वाढतोय. आणि दुसरं म्हणजे डिफेन्सचा जो सेक्टर आहे तोही बूम होणार. आपण आपल्या जसं आपण स्टार्टअप्सना बरोबर घेतोय, आपण आपल्या प्रायव्हेट कंपनीजना घेतोय, आपण मेक इन इंडिया सगळं करतोय, त्यामुळे इकॉनॉमिक ग्रोथ प्लस आपल्या डिफेन्स सेक्टरची ग्रोथ हीही वाढणार आहे.
खरं, तुम्ही असं म्हणता की भारतातली जी देशांतर्गत अर्थव्यवस्था आहे त्याला सुद्धा चालना देण्यामध्ये याचा खूप महत्त्वाचा वाटा असेल, हा अतिशय महत्त्वाचा मुद्दा आहे, त्याबद्दल थोडं सांगा ना.
कशाबद्दल म्हटलं?
भारताची जी अर्थव्यवस्था आहे, एकंदरच अर्थव्यवस्था, जेव्हा आपण डिफेन्सवरचा खर्च वाढवतो आणि हा खर्च वाढवत असताना भारतामधूनच खरेदी करतो, त्यामुळे भारताची जी अर्थव्यवस्था आहे त्याला सुद्धा प्रोत्साहन देण्यासाठी एक खूप महत्त्वाचं हे पाऊल उचललं जातं, त्याबद्दल काय सांगाल?
हो, कारण जसं मी तुम्हाला पहिलंही सांगितलं की जेव्हा इंडियन फंड्स आपल्या इंडियन आपण मेक इन करतो आणि जेवढे आपले फंड्स आपल्या विदिन राहतात तर आपली ऑटोमॅटिकली इकॉनॉमी वाढते. आणि हे फक्त मला असं वाटतं फक्त इकॉनॉमीवर म्हणजे फंड्सच्या रिस्पेक्टिव्ह नाही आहे. जेव्हा आपण आपल्याच कंपनीजना एम्पॉवर करतो, आपल्याच मॅनपॉवरना स्किल करतो, तर जेव्हा ते एका पॉइंटला रीच होतात तर तुमचं प्रोडक्शन, ज्या म्हणजे तुमची डिझायनिंग, तुमचं प्रोडक्शन करून ते शेवटी त्या सोल्जरपर्यंत पोहोचेपर्यंत सगळीकडे त्यांचा वाटचाल असतो. म्हणजे इंटरनॅशनल लेवलला भारत कुठल्या दुसऱ्या नेशनवर डिपेंडन्सी आपली कमी करतो नंबर 1, आणि आपला जो स्टँड आहे वर्ल्ड पॉलिटिक्समध्ये तोही खूप वर येतो की हा देश कुठल्याही गोष्टीसाठी, जसं ऑपरेशन सिंदूरच्या वेळेलाही बरेच काही एक्सटर्नल प्रेशर्सही आपल्या कंट्रीने बघितले, अशा प्रेशर्स खाली कधी येणार नाही, कारण आपण एक सेल्फ रिलायंट आणि सक्षम कंट्री बनणार.
खरं. आणि ही तर एक खूप मोठी साखळी आहे, कारण मग फाउंड्री उद्योग असेल, कोणी सॉफ्टवेअर कोड लिहिण्याचं काम करत असेल, कोणी चिप मॅन्युफॅक्चरर असेल, तर अगदी आपण असं म्हणू की मध्यम क्षेत्रामध्ये काम करणारे जे उद्योजक आहेत, ज्यांचा अगदी काही ढोबळमानाने म्हणता येईल की थोडा कमीच असा टर्नओव्हर आहे, अशाही साखळीमधल्या सगळ्यांना याच्यामुळे एक रोजगार निर्मितीची मोठ्या प्रमाणात संधी निर्माण होते, नाही का?
खूप खूप मोठ्या ह्याने, जसं मी तुम्हाला ह्याच्याबद्दल पहिलं गतिशक्तीबद्दल सांगितलं, आता आपण एवढं ह्याच्याबद्दल बोलतो, इन्व्हेंटरी बद्दल बोलतो होतो, आपल्या इक्विपमेंट बद्दल बोलतो होतो. गतिशक्ती हे एक आपल्या कंट्रीचं इन्फ्रास्ट्रक्चर बॅकबोन बनून जाणार की आपण फक्त मोठ्या कंपनी, जसं तुम्ही म्हणलात की छोट्या छोट्या मीडियम स्मॉल स्केल इंडस्ट्रीजना सुद्धा पूर्ण त्या लहान तो एक जो एम्प्लॉई आहे तिकडे त्यालाही तेवढी एम्पॉवरमेंट मिळणार, त्यालाही तेवढी एम्प्लॉयमेंट मिळणार. जसं आपण बघू शकतो की आजकाल ड्रोन्स जे आहेत, आधी ड्रोन इंडस्ट्री एवढी अपकमिंग नव्हती. आता जेव्हा बघाल, जेव्हा आपले डिफेन्स एक्सपो वगैरे होतात, ॲज यंग ॲज जे IIT, IIMs, IITs मधून निघालेली मुलं आहेत, ते पण असे ड्रोन एवढे टेक्नॉलॉजिकली ऍडव्हान्स बनवतात. म्हणजे 22-23 वर्षाचा जो मुलगा या मुलगी असते, त्यांनाही आपण आपल्या डिफेन्सच्या सेक्टरमध्ये डायरेक्टली इनडायरेक्टली इन्व्हॉल्व्ह करतोय आणि त्यांनाही आपण तेवढंच एम्पॉवर करतोय. आणि एम्पॉवर केल्यानंतर एम्प्लॉयमेंट ही झालीच आणि ती ऑटोमॅटिकली आलीच.
खरं.